अत्यंत आतुरतेने वाट पाहत असलेला आपल्या सर्व भक्तांचा जो सोहळा असतो, तर पालखी सोहळ्यासाठी हे भक्त अतिशय आतुरतेने वाट पाहत असतात. आणि हे पालखीचं प्रस्थान कधी होणार आहे आणि आषाढी कार्तिकी ही कधी असते हे प्रत्येक श्रद्धाळू मनाच्या एक श्रद्धाळू हृदयाच्या एक भक्तामध्ये ठरलेलं आहे. आणि म्हणून यंदा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हा पायीवारीसाठी 19 जूनला आळंदीकडून पंढरपूरकडं प्रस्थान करणार आहे. प्रस्थानाची तारीख आहे 19 जून. आणि त्यानंतर हे 19 जूनला ही जी तारीख होणार आहे 19 जूनला, तर त्या ज्या प्रथा असतात पालखीच्या त्या वेगवेगळ्या असतात. आता ह्या ज्या प्रथा असतात त्यानुसार 19 जूनला रात्री 8च्या सुमारास, म्हणजे 19 जूनला रात्री 8च्या सुमारास वाजत गाजत माऊली पालखीचं समाधी मंदिराकडून प्रस्थान होईल. फक्त जी मालकी ती तेथून हलवली जाईल, म्हणजे मंदिरातून ही पालखी हलवली जाते. आणि त्यानंतर त्या दिवशी दर्शनबारी मंडपात, म्हणजे जिथे दर्शनबारी मंडप आहे बाहेर, तर त्या मंडपामध्ये त्याला आजोळ म्हणतात आपल्या ज्ञानेश्वर महाराजांचं. तर तिथं फक्त पालखी हलवून आजोळी दर्शनबारी मंडपात आणून ठेवतात. ही किती 19 जूनला रात्री. त्यानंतर 19 जून संपला, 20 जून आणि 21 जूनला हा पालखी सोहळा हा पुण्यामध्ये येणार आहे. म्हणजे त्यानंतर 21 जूनला 20 जूनला पालखी प्रस्थान करून आळंदीतून रात्री इकडं आपल्या पुण्यामध्ये येणार असून पुण्यामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये तिचा मुक्काम असणार. त्यानंतर 21 तारखेलासुद्धा, 21 जूनलासुद्धा तेथेच पुण्यामध्ये मुक्काम आहे. आणि त्यानंतर 22 जूनला परत ती सासवडकडं प्रयाण करेल. परंतु सासवडमध्ये त्यांचा परत एक मुक्काम आहे 22 जूनला आणि 23 जूनलाही सोपानदेव महाराजांच्या तेथे 23 जूनलाही तेथे मुक्काम आहे. त्यानंतर 24 जूनला पालखी पहाट सकाळीच पहाटे जेजुरीला जाणार, ते जेजुरीला मुक्काम करणार. त्यानंतर जेजुरी मुक्कामानंतर 25 जूनला पालखी वाल्याला जाणार, वाल्याला एक मुक्काम करणार. त्यानंतर वाल्यानंतर 26 जूनला पालखी ही निरा स्नानासाठी जाणार, तेथे निरा स्नान करणार आणि 26 जूनला हा पालखी सोहळा लोणंद येथे मुक्कामाला जाणार. म्हणजे यानंतर पण यावेळेस लोणंदला एक मुक्काम आहे, म्हणजे लोणंदला एकच मुक्काम हो, कधीकधी तेथे दोन दोन मुक्काम होऊ शकतात, कारण ज्या तिथी असतात त्या मागे पुढे होत असतात आणि त्यामुळं तेथे मुक्काम होत नाही. तर लक्षात ठेवा की 26 जूनला पालखी सोहळा हा लोणंदला मुक्कामी जाणार आहे. त्यानंतर 27 जूनला चांदोबाचं जे लिंब आहे तेथे पहिलं उभं रिंगण सोहळा होणार तिथं, म्हणजे कुठं होणार तो? चांदोबाच्या लिंब येथे. आणि किती तारीख? 27 जूनला. त्यानंतर तो चांदोबाचा लिंबचा सोहळा पहिलं रिंगण करून पालखी जाणार तरडगाव मुक्कामाला, ती 27 जूनला. त्यानंतर सकाळी 28 जूनला पालखीचं प्रस्थान फलटणला होईल आणि फलटणलाच त्याचा एक दुसरा मुक्काम देखील होऊ शकतो. किती? 28 जूनला. त्यानंतर 29 जूनला पालखी फलटणवरून निघून बरडला जाणार आणि बरडला 19 जूनला तेथे त्यांचा मुक्काम करणार. त्यानंतर बरडवरून ही पालखी सकाळी निघून 29 जूनला निघून सकाळी 30 जूनला सकाळी निघून 30 जूनला नातेपुतेला येथे मुक्कामाला येणार आणि नातेपुतेचा मुक्काम करून नातेपुतेवरून 1 जुलैला ही पुरंदवडे येथे पहिलं गोल रिंगण करणार तेथे आणि ही पालखी मुक्कामाला माळशिरसला जाणार. त्यानंतर 2 जुलैला सकाळचा विसावा असलेला खुडूस फाटा इथं दुसरं रिंगण सोहळा होणार आहे आणि तो रिंगण सोहळा झाल्यानंतर पालखी वेळापूरच्या मुक्कामाला जाणार आहे. त्यानंतर वेळापूरला मुक्काम केल्यानंतर 3 जुलैला सकाळी पहाटेच पालखी निघून भंडी शेवगावपर्यंत चालत जाणार आणि भंडी शेगावला तिथे पालखीचा मुक्काम असणार आहे 3 जुलैला. आता 4 जुलैला पंढरपूर जवळजवळ आलेलं आहे. आता 4 जुलैला सकाळीच पालखी वाखरीला जाणार आणि वाखरीमध्ये 4 जुलैला परत त्यांचा संध्याकाळी मुक्काम करणार. आता पंढरपूर जवळ आलेलं आहे. आणि 5 जुलैला सकाळीच वाखरीवरून ही पालखी निघणार आणि 5 जुलैला पालखी सोहळा हा एकंदरीत पंढरीत पोहोचणार आहे. म्हणजे अशा प्रकारे ही पालखी 5 जुलैला पंढरपुरात पोहोचणार आहे. आणि मुख्य आखाडी एकादशी चा जो भाग आहे तो पंढरीत विठ्ठलाच्या चरणावर दर्शन घेण्यासाठी जे भाविक पालखीसोबत जाणार आहे, तर एकादशी आहे ती 6 जुलैला. म्हणजे ही पालखीचा संपूर्ण दिवस 6 जुलैला हा पंढरपुरामध्ये आपले काय धार्मिक विधी वगैरे किंवा देवदर्शन, फिरणे वगैरे त्यासाठी ते करणार आहे. आणि आषाढी एकादशीचा हा महासोहळा 6 जुलैला होणार आहे. आणि ह्या पालखी सोहळ्यामध्ये चांदोबाचा रिम येथे उभे रिंगण, पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण, खडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण, ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरं गोल रिंगण, वाखरीच्या बाजीराव विहीर येथं दुसरं उभं व चौथं गोल रिंगण, इसबावी पादुकाजवळ पंढरपूर प्रवेशापूर्वी तिसरं उभे रिंगण होईल. आता ह्या पालखीचा जो हा सोहळा आहे, हे सगळे लोक पालखीचे जे वारकरी आहेत ते पंढरपूरला पोहोचले. त्यानंतर पंढरपूरमध्ये पोहोचून त्यांनी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन घेतलं, आषाढी एकादशीला घेतलं. त्यानंतर ते एक साधारण 6 जुलैला एकादशी असल्यानंतर 7 जुलै, 8 जुलै, 9 जुलै हे साधारण हे तीन दिवस ही पालखी पंढरपुरामध्येच मुक्कामी राहणार आहे, म्हणजे हे वारकरी. त्यानंतर 10 जुलैला आपली पालखी सर्व कार्यक्रम विधी सर्व काही आटोपून ही प्रवास 10 जुलैला परतीचा प्रवास ही पालखी करणार आहे. आणि हा पालखीचा परतीचा प्रवास आलेल्या मार्गानेच व्यवस्थितरित्या होणार असून परत काही वारकरी यामध्ये काय करतात की पंढरपूरपर्यंत एकादशीला या पालखीसोबत जातात आणि नंतर येताना कुणी एसटीनं, कुणी स्वतःच्या वाहनाने, कुणी कशा कशा पद्धतीने गाड्या करून लवकर पोहोचण्याची घाई करतात आपापल्या घरी, म्हणजे हाही प्रकार असतो. आणि परतीच्या पालखीच्या प्रवासामध्ये इतके वारकरी पाहिल्यासारखे एवढे राहत नाहीत. तरी पण काही लोक या परंपरा जपण्यासाठी या पालखीसोबत कायम चालत राहतात. तर हा 10 जुलैला परतीचा प्रवास आळंदीकडे सुरू होणार असून हा 11 दिवस चालणार आहे. हा प्रवास किती? 11 दिवस चालणार असून हा पालखी सोहळा पुन्हा 20 जुलैला आळंदीमध्ये दाखल होणार आहे. असं एक म्हणजे या पद्धतीने या प्रत्येक वर्षी साधारण तारखा बदलतात, परंतु या पद्धतीनेच हे गोल उभे रिंगण किंवा एक गोल रिंगण, उभं रिंगण, म्हणजे 4 गोल रिंगणं, 2 उभे रिंगणं, म्हणजे अशा पद्धतीचे रिंगणं घेऊन किंवा विसावे घेऊन ही पालखी चालते. आता भाविक ज्या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात तो सोहळा आता जाहीर झाला, त्यामुळे जून महिन्यामध्ये त्याला सुरुवात होणार. त्यामुळे भाविक अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि वारकरी आतापासूनच तयारी आपल्या पालखीची सुरुवात करणार आहेत. कारण एक परिस्थिती अशी असते की त्यांना शेतीची कामं उरकून यायची असतात किंवा घराची जी काय थापठेपा करायची असते आणि हे सगळं करण्यासाठी साधारण एक महिनाभर समजा हा पालखीच्या बरोबर त्यांना पायी प्रवास करावा लागतो. तर ही आहे पालखी सोहळ्याचे जे प्रमुख लोक आहेत ते त्यांनी या पद्धतीचं हे निवेदन करत असतात दरवर्षी. तर या पद्धतीनेच ही पालखी सोहळा होत असतो आणि या पालखीसोबत हा जो पारंपरिक पालखी सोहळा आहे या पद्धतीनेच हो होत असतो. तर या वारकऱ्यांना आपण शुभेच्छा, धन्यवाद देऊ. आमचं हे ATM new world channel, या चॅनलला संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात, जगात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सहकार्य म्हणजे सबस्क्राईब करा आणि एक कॉमेंटही करा. आणि आपल्याला काय वाटतं की ह्या पालखीच्या संदर्भामधलं काय आपल्याला पाहिजे ते तर ते आपण कॉमेंटमध्ये सांगू शकता. तर सबस्क्राईब करून, कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.